नमस्कार, मी पोलीस अधीक्षक लातूर सोमय मुंडे बोलत आहे. लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये 7 मे रोजी मोठ्या प्रमाणात इलेक्शन आपण ऑर्गनाईज करणार आहोत. या मतदानासाठी आवर्जून सर्व नागरिकांनी या इलेक्शनमध्ये पार्टिसिपेट करावे. सकाळी 7 वाजता डॉट सर्वांनी आपल्या घराच्या बाहेर पडायचं आहे. मतदान केंद्रामध्ये जिथं आपली नोंदणी आहे तिथे जायचं आहे आणि आपलं मतदान तिथं नोंदवायचं आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे महिला, दिव्यांग, त्याचबरोबर युवक मंडळी यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यायचा आहे आणि आपला जो लातूर पॅटर्न आहे हा 100% मार्क्स मिळवण्याचा लातूर पॅटर्न आहे. तर आपल्याकडे ॲटलिस्ट 75% मतदान आपल्याला सक्सेसफुली होणं गरजेचं आहे. त्यासाठी सर्व नागरिकांनी आवर्जून याच्यामध्ये पार्टिसिपेट करावे. लोकसभा निवडणूक ही शांततेत व निर्भयपणे, पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासन व पूर्ण प्रशासन येथे सज्ज आहे आणि आम्ही सर्वजण आपली मतदान केंद्रावर वाट बघत आहोत. मीही मतदान करणार आहे, तुम्हीही मतदान करा आणि लोकशाहीला बळकट करा.